छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र भोकरदन तालुक्यातील धावडा येथील श्री रावसाहेब दानवे पारील प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा आणि श्री शिवाजी माध्यमिक विद्यालयात धावडा येथील शाळेच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस सहाशे एकोणवीस विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये शिक्षक श्री राहुल पवार आणि श्री भानुदास खडके यांनी मुलांकडून योगाची प्रात्यक्षिके करून घेतली आहे कवायती कसरती नृत्य आदींचे सादरीकरण करण्यात आले मुलांनी सुद्धा उत्साहात सहभाग घेतलाय यावेळी योग दिनाचं महत्व श्री सुरडकर सर यांनी विद्यार्थ्यांना सविस्तरपणे सांगितलंय यावेळी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री कौतिक खडके दत्ता ढाकणे मधुकर निकाळजे पालकर मॅडम मॅडम कानमॅडम सण कडसर सर हेगळीसर सर तर सर, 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 सर बोडखेसर अंग्रेसर भालके सर गजानन तबडे सर बोरसे सर रुक्मणबाई बोराडे संतोष गाडेकर विशाल भागवत डोंगरे मॅडम सपकाळ मॅडम स्कूल बस चालक मंडळी आदींची योग प्रात्यक्षिकांना उपस्थिती होती आजच्या या जागतिक योग दिनानिमित्त श्रीरावसाहेब दानवे पटील प्राथमिक आश्रमशाळा धावडा तसेच श्रीरावसाहेब दानवे पटेल प्राथमिक शाळा शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धावडा यांच्या संयुक्त विद्यमाने आजच्या या आरोग्य जागतिक योग दिनानिमित्त मोठ्या उत्साहामध्ये सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी यांनी उत्साहामध्ये योगा प्राणायाम करून आरोग्याविषयी व जागतिक योग दिनाविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे सर्वांचं योग प्राणालय प्राणायाम ध्यानधारणा या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मोठ्या उत्साहात आज साजऱ्या करण्यात आलेल्या आहेत न्यूज महाराष्ट्र साठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण जालना